पुणे येथून एक दुःखद बातमी समोर आली आहे. वरंधा घाटात माकडासोबत सेल्फी काढण्याच्या नादात शिक्षकाचा दरीत कोसळून मृत्यू झालाय. अब्दुल कुतबुद्दीन शेख, वयवर्ष 40, राहणार लातूर असं मृत्युमुखी पडलेल्या शिक्षकाचं नाव असून मंगळवारी सायंकाळी 5च्या सुमारास ही दुर्घटना घडली आहे. याबाबत भोर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शिक्षक अब्दुल शेख हे मंडणगड, जिल्हा रत्नागिरी येथे प्राथमिक शिक्षक म्हणून नोकरीस होते. तर त्यांची पत्नी या करंजावणे, तालुका वेल्हे येथे प्राथमिक शिक्षिका म्हणून कार्यरत आहेत. गेल्या काही दिवसांपासून ते नसरापूर येथे राहत होते. शनिवारी ते नसरापूरला आले आणि मंगळवारी दुपारी आपल्या वाहनामधून पुन्हा पुन्हा मंडणगडला निघाले. वरंधा घाटातील वाघजाई मंदिरासमोर ते नेहमीच थांबतात. मंगळवारी देखील सायंकाळी 5च्या सुमारास ते तेथे थांबले होते. अशात त्यांना सेल्फी काढण्याचा मोह झाला आणि ही सेल्फी आपल्या जीवावर बेतेल याची त्यांना काहीच कल्पना नव्हती. घाटातील माकडांना खाऊ देऊन ते त्यांच्यासोबत सेल्फी काढत होते. त्यावेळी अचानक त्यांचा तोल गेला आणि ते सुमारे 500 फूट खोल दरीत कोसळले. शांतता असल्यानं कुणालाही याची खबर लागली नाही. बराच वेळ त्यांची मोटार उभी असल्यामुळं ते दरीत पडले असावेत हे एकाच्या लक्षात आलं आणि दरीत डोकावून पाहिल्यानंतर काही पडल्याचं दिसलं नाही. त्यामुळे पोलिसांना याची माहिती देण्यात आली. माहिती मिळताच भोर पोलिसांचं पथक घटनास्थळी दाखल झालं. दरम्यान भोरमधील सह्याद्री रेस्क्यू टीम, महाडमधील साईकॅब ऑल ॲडव्हेंचर आणि पोलादपूर येथील साळुंके रेस्क्यू टीमचे सदस्यही रात्री घटनास्थळी मदत कार्यासाठी दाखल झाले. भोरचे पोलीस हवालदार उद्धव गायकवाड आणि विकास लगस यांनी रेस्क्यू टीमसोबत दरीत शोध घेतला. मात्र तब्बल 6 तासांच्या प्रयत्नानंतर त्यांना दरीत शेख यांचा मृतदेह आढळून आला. यानंतर पहाटे 3च्या सुमारास मृतदेह दरीतून बाहेर काढण्यात आला. त्यांची ओळख पटल्यावर मृतदेह शवविच्छेदनासाठी भोरच्या उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलाय.